नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता इथं सकाळचा टाईम आहे, शॉर्टमध्ये बोलत आहे. सकाळचा टाईम आहे आणि सकाळचं सडी सारवण झालं होतं. अंगण अशा प्रकारे दिसत आहे सकाळी. थोड्या उशिरानं व्हिडिओ काढायला सुरुवात केली, कारण सकाळी एकदम सकाळी व्हिडिओ काढता येत नाही. आणि आमचा आशू असा गाडीवर फिरत बसला होता, म्हणजे सकाळी सकाळी उठल्याबरोबर. तर एकदम सकाळी जर व्हिडिओ काढायचं म्हटलं तर अंधार असते आणि म्हणजे काय रिंग लाईट वगैरे नाही आहे मला जवळ, तर एकदम अंधारच पडल्यासारखं मग व्हिडिओ निघते. तर मग त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, आपण थोड्या वेळानं काढू. तर मग इथं थोड्या वेळानं व्हिडिओ काढायला मी सुरुवात केली. आता इथं झूम करायचा उद्देश हाच की हे जे तुम्हाला दिसत असेल टपराचं म्हणजे ते पेटी, तर मामाजी ते काम करतात, ते काम करतात म्हणून लोकं आणून देतात ते काम पूर्ण करण्यासाठी म्हणून. तर इथं स रात्रीचं असं आथरून असंच खाली टाकून होतं, उचलायचं बाकी होतं. पण म्हटलं ते कामं सुरू करायच्या आधी आंघोळ करून वगैरे आली होती मी, तर म्हटलं पहिले थोडंसं क्रीम पावडर लावून घ्यायचं, नाही तर मग आत्ता नाही लावलं ना मग दिवसभरात कधीच टाईम भेटत नाही, म्हणजे दिवसभरात टाईमच भेटत नाही. म्हणून म्हटलं सकाळी उठल्याबरोबर जे आपण नॉर्मल मेकअप करत असतो, म्हणजे आपलं क्रीम पावडर, सिंदूर, लिप बाम वगैरे बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नसते, तर तेवढंच असते फक्त. तर तेवढंच करून घेऊ म्हटलं, नंतर आपल्या कामाची सुरुवात करू. तर मी मगाशी बोलली जसं की इथं आथरून खाली होतं आणि ते मला वर टाकायचं होतं आता, कारण फॅनची हवा एक साईड लागते आणि कूलर आम्ही बंद ठेवला, म्हणजे सुरू केला नाही, कारण आशू माहीत नाही, आशू जास्तच कुचीनपणा करते, काहीतरी करीनच ते फ्री कूलरचा वायरच सोडीन, नाही तर ते टपातच हात घालीन, नाही तर मग त्या बोटानं ते फॅन फिरवीन, म्हणजे पंखा फिरवीन त्या कूलरचा, असं करते तो. त्या त्या कारणानं मग करंट लागू नये म्हणून आम्ही कूलर सुरू केलाच नाही, तो तसाच बंद आहे. जसं की मी कूलर तुम्हाला नेहमी दाखवतो की जे आमच्या जे गौतम बुद्धाच्या बाबासाहेबाच्या मूर्त्या आहेत ते त्या कूलरवरच ठेवल्यात, तर ते तसंच ठेवूनच राहायला राहू दिला, कारण काढलं नाही आम्ही, आशूच्यानं काढलं नाही म्हणून फॅनच आम्ही लावतो. तर हे आथरून मला काढायचं आता चालू होतं, आथरून एक वेळा वर टाकून दिलं की मग बाकीचं कामं करायला सोपं पडते. आता मगाशी थोडंसं झूम करून म्हणजे दाखवलं होतं टपराची पेटी, थोडक्यात तुम्हाला सांगितलं, पण पूर्ण आता सांग म्हणजे सांगायचं आहे. मामाजी कसं काम करतात त्याचं, म्हणजे असं कोणाचा घराचा दरवाजा करायचा असला किंवा आपले तेलाचे जे डबे असतात त्या डब्याची सुपली बनवायची असली, काही डबा पेटी असं काहीतरी लोखंडाच्या वस्तूपासून ते काहीतरी असे वस्तू बनवून देतात, किंवा मग एखादी लोखंडाची वस्तू सडून गेली, ते म्हणजे काही झालं समजा, तर ते दुरुस्त करून देतात. तर अशा प्रकारचं काम मामाजी घरी बसल्या करत असतात. तर मग तेच काम गावातले लोकं आणून देतात, मग मामाजी घरी बसल्या ते काम करत असतात. तर इथं सगळं आथरून काढून झालं होतं, झाडून वगैरे काढून झालं होतं. सव्वा सात वाजले होते. सव्वा सात वाजेपर्यंत, सव्वा सात वाजता मी कपडे धुवायला बसले होते.
विषय असा आहे की दारातलं जे झाड तोडलं, जे तुम्हाला आता भिंत दिसत असेल आवाराची आमच्या, ते त्या जाऊचं घर आलं आणि त्याने ते झाड तोडलं, कारण त्यांच्या त्या झाडाच्या जवळच त्याच्या घराचा कॉलम आला होता म्हणून तर ते पाळून टाकलं झाड. मग आता झाड पाळून टाकलं म्हटल्यावर ऊन, उन्हाळा आहे आणि ऊन लागेन तेवढी ऊन आहे, म्हणून जेवढे कामं बाहेरचे असतात अंगणातले ते पहिले करून घेणं मला सोपं पडते. कारण ते करून घेतले की मग इकडे आपल्या स्वयंपाक खोलीत आलं थोडीशी सावलीच राहते, स्वयंपाक खोलीत सावलीच राहते, गरम होते पण सावली राहते, पण सावली तिकडे कामं आपण करू शकतो. पण तिकडे ऊन जर झाली ना तर मग तिकडे कपडे धुणंही कपडे धुणंही अवघड जाते. तर त्या कारणानं म्हटलं सव्वा सात वाजताचे ऊन काही एवढे राहत नाही, आज तरी सव्वा सात वाजले, पावणे सात तर सातपर्यंतच मी कपडे धुवायला बसत असतो. पण आज कसं व्हिडिओसाठी म्हणजे व्हिडिओ काढायचा होता म्हणून थोडं मग उशीर होते, की कारण आता कॅमेरा सेट करणं किंवा ठेवणं असं काहीतरी थोड्या थोड्या गोष्टीत. आणि त्यात आमच्या आशूचं कसं असते, काम करतानाच त्याचं काहीतरी मधात येते, मम्मी इकडे ये, मम्मी तिकडे ये, मम्मी असं कर, मम्मी तसं कर, मम्मी पाणी दे, असं त्याचं चालू राहते. म्हणून थोडं म्हणजे त्याले त्याले आशूले सांभाळून त्याच्या गोष्टी ऐकून मला बाकीचे कामं करावं लागतात. आता इथं सव्वा सात वाजताच मी कपडे धुवायला बसली, सगळ्याच्या आंघोळा आवरून सगळेजणं वावरात निघून गेले होते, फक्त मामाजी घरी होते आशूले सांभाळायसाठी म्हणून. तर आत्याबाई आणि आशूचे बाबा हे दोघंजण वावरात निघून गेले होते, कारण आमच्या वावरात जो कांदा पेरला, मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं कांदा पेरला म्हणून, तर कांदा काढणं चालू होता. तर इथं कपडे धुवून झाले होते मला, पूर्ण पूर्ण व्हिडिओ शूट केलं नाही. इथं मामाजी गाई घेऊन चालले होते आणि कपडे इथं मला धुवून सुकत टाकले होते, कारण आशूने आवाज दिला होता, तर मग मी लगेच अंदर गेली होती. आता गाय घेऊन गेले आणि आशूचे बाबा घरी आले, म्हणजे मामाजी गाय घेऊन गेले आणि आशूचे बाबा घरी आले नाश्ता बनव म्हणजे नाश्ता करायसाठी. तर मग त्या नाश्त्यासाठी मी पोहे बनवले. तर पोहे बनवून त्यांनी नाश्ता दिला आणि त्यांना नाश्ता झाल्यावर मग आत्याबाईसाठी डबा बांधला. पहिले तर त्याला नाश्ता दिला. आता इथं चुलीवरच स्वयंपाक चालू आहे. आठ दिवस झाले गॅस गेला, म्हणजे मी तसंही मी चुलीवरच स्वयंपाक बनवतो, जसं तुम्ही मागच्या व्हिडिओतही पाहिलं मला की मी चुलीवरच जास्त स्वयंपाक बनवतो. पण कसं असते, गॅस असला तर थोडंफार हाताखाली गडबड ज्या दिवशी होते, थोडंसं काही बनवायचं असलं लगेच बनवल्या जाते. तर आठ दिवस झाले आमचा गॅस संपला म्हणून चुलीवर सगळं बनवणं चालू आहे. तर इथं आशूच्या बाबाला मी पोह्याचा नाश्ता दिला, त्यांच्याजवळ आशू बसेल होता, तर त्याले त्यालाही नाश्ता दिला. तर दोघं बापलेकं नाश्ता करत बसले होते. आता मी बोलल्या होते की मला नाश्त्याला काही पाठवू नको, पण अजून म्हणलं बारा वाजेपर्यंत थांबतात ते, तर थोडंसं काहीतरी पोटाले आधार म्हणून काहीतरी पोहे थोडेसे घेऊन जा म्हणलं. तर मग इथं डब्यात त्याच्यासाठी मी पोहे बांधून ठेवले होते आणि आशूचे बाबा ते घेऊन गेले होते. आता eka bhakari mage दहा धंदे असतात. हे म्हण आहे आणि ते म्हण खरीच आहे. म्हणजे एका भाकरीमागं दहा धंदे आहेत. तर एक भाकर करायची म्हटलं तर ते कसं मग कोपर घ्या, पीठ घ्या, त्यात मीठ टाका, मग ते पाणी टाका, ते मोडून घ्या, चूल पेटवा, ताव्यावर टाका, थापा, असं राहते. एका भाकरीमागे ते म्हणच आहे, eka bhakari mage daha kam राहतात म्हणून. आता तसंच मला सोबतही झालं. आता कसं, आता एखाद्या व्यक्तीचं कसं म्हणणं राहते की बा घरी राहतं तू, तुला काय कामं असतात, फक्त तेवढं स्वयंपाक भाजी करणंच तर असते. अरे नाही बाबा, तेवढंच नसते. गृहिणी आहे, गृहिणी म्हणल्यावर सगळे कामं, घरचे कामं, सगळे कामं आटवा लागतात. तर तसंच प्रत्येक गृहिणीसोबत होते. आता मी घरी आहे म्हणजे घरी राहतो, मला वावरात नेत नाही, ठीक आहे, अशी लहान आहे, मला वावरात नेत नाही, पण त्याचसोबत मला मागं जेवढे घरचे कामं असतात ना तेवढेही कामं करणं, आशूले पाहणं, त्यात सगळ्यांची बरोबरी करून देणं थोडं भारीच जाते. पण ठीक आहे, तरी मी मॅनेज करत आली आजपर्यंत. आज पाच वर्ष झाले लग्नाले, मी मॅनेज करत आले तेव्हापासून आणि अजूनही मी मॅनेज करतच जाईन. इथं झाडून काढून घेतलं पहिले, अंगण पूर्ण झाडून घेतलं. गाईचं, गाई गेल्या होत्या तर गाईचं जे झाडून होतं काळ्याचं कोटं तेही काढून घेतलं. आणि इथं नाश्त्याचे भांडे पहिले घासून घेतले, कारण मग नंतरनी जेवणाचे भांडे आणि नाश्त्याचे भांड्याचा जास्त गराडा झाला असता. आणि मला माहीत आहे की जेवणं आत्याबाई मामा म्हणजे आत्याबाई आणि आशूचे बाबा हे वावरातून बाराच्या नंतरच येतात. मग बाराच्या नंतर ते आल्यानंतर मग ते भांडे हे भांडे सगळे भांड्याचा गराडा एवढा मोठा उन्हीत कुठे घासत बसू, म्हणून मी आता ही सावली होती म्हणून थोडंसं भांडे घासून घेतले. आणि नंतर जे जेवणाचे भांडे होतील ते मी तसेच ठेवून देईन. आता एका भाकरीमागे दहा धंदे असतात हे जसं मी बोलली मगाशी, तर हे असं समजू नका की ठीक आहे बाबा मला घरचे काहीतरी मला बोलत असतील की बा तू घरीच आहेस, तुला काय धंदा आहे, तुला काय काम आहे, तसं काही नाही. मला कोणी काही बोलत नाही. पण एक मी एक्झाम्पल देऊ राहिली, एक गोष्ट सांगू राहिली त्यातली की नाही बाबा घरीची घरी जे बाई असते, जे गृहिणी असते, तिले खरंच दिवस निघते तेव्हापासून तिच्या मागं जे कामं असतात ते तुमच्या सगळ्या सोयी करते, सगळे कामं करते घरचे, तुमच्या घराला नीटनेटकं ठेवते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करते. तर इथं प्रत्येक गृहिणी ते कधी म्हणजे काय म्हणतात त्याला, कंप्लेंट करत नाही की तुमच्या घरी असं आहे की तसं आहे की काय आहे, असं काहीच करत नाही. ते आपलं घर आपलं घर कसं नीटनेटकं ठेवायचं, कसं चांगलं ठेवायचं हे प्रत्येक गोष्टीवर ते लक्ष देते. तर स तुम्हीही लक्ष द्या की आपली बायको म्हणा, आपली सून म्हणा, आपल्या घरी आहे तर ते चांगली राहिली पाहिजे, तिला कोणत्या गोष्टीचं दुःख झालं नाही पाहिजे. तर या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करावा, या गोष्टीचा सगळ्यांनी नोटीस करावं की खरंच आपली बायको किंवा आपली सून दिवसभरात घरात बसून राहत नाही, ते काय काय कामं करते, काय काय नाही करत. एखाद्या दिवशी हवं तर तुम्ही नोटीस करून पहा, एखाद्या दिवशी घरी थांबा, नोटीस करा की आपली बायको आपले सून काय काय कामं करते दिवसभरात. एका भाकरी मागे दहा कामं असतात जसं मी तुम्हाला बोलली, त्याच प्रकारचे कामं एका भाकरी मागे असतातच.
तर ठीक आहे, इथं मला स्वयंपाकाची स्वयंपाकाची तयारी चालू होती. स्वयंपाक बनवून चालू होता, कारण मामाजीले जसं की सांगितलं कांदा काढणं चालू आहे वावरातला, घरच्या वावरातला. तर कांदा वावरात काढणं चालू आहे. आशूचे बाबा आणि आत्याबाई सकाळी गेल्या, मग हे बारा वाजता घरी येतात आणि मामाजी बारा वाजता म्हणजे वावरात जातात, म्हणजे त्याला वावरात सोडून देतात. मग ते संध्याकाळपर्यंत ते कांद्याची रखवाली करत ते तिथं थांबतात. तर मग दहा वाजेपर्यंत त्याला जेवण द्यायचं होतं. तर मी इथं स्वयंपाकाला बसली होती. आशूची आंघोळ वगैरे करून मी स्वयंपाकाला बसली होती. आता याच्यातला काही व्हिडिओ मी शूट केला, काही नाही केला. म्हणजे एका दिवसात म्हणजे दहा बारा वाजेपर्यंत सकाळपासून आपले जेवढे कामं असतात ना, मग त्यातले फक्त काही अर्धेच कामं तुमच्यासोबत शेअर केले, कारण पूर्ण कामं शेअर करत बसली तर व्हिडिओ लांब येईन, जास्त मोठा होईन. या हिशोबानं मग मी जेवढं शॉर्ट शॉर्टमध्ये तुमच्यासोबत बोलण्याचा मला रुटीन शेअर करायचा मी प्रयत्न करत असतो. आता कसं मलाच्यानं काही चुका होतात की कधी माहीत आहे का, कधी मी दोन दिवसांनी व्हिडिओ टाकतो, कधी तीन दिवसांनी व्हिडिओ टाकतो. तर मी प खरंच प्रयत्न करतो मी नेहमी टायमावर व्हिडिओ टाकायचा, पण असं होते की काही ना काही प्रॉब्लेम येते, काही ना काही अडचण येते, त्या कारणानं मला व्हिडिओ शूट करता येत नाही. शूट केला तर तो एडिट करता येत नाही, एडिट केला तर तो अपलोड करता येत नाही. असं काही ना काही प्रॉब्लेम येतातच. कारण घरच्याची इच्छा पूर्ण करणं, घरच्यांचे सर्व कामं करणं, नंतर घर सगळं झाल्यानंतर मग स्वतःच्या कार्यावर म्हणजे आपल्या कामावर लक्ष देणं, याच्यात सगळं वेगळंच होऊन <laughs> जाते. पण तरी मी प्रयत्न करते तुमच्यापर्यंत मला व्हिडिओ पोहोचवायचा. तर इथं स्वयंपाकाची म्हणजे स्वयंपाक बनवणं चालू होता आणि पूर्ण स्वयंपाक चुलीवरच चालू होता, जसं की तुम्ही पाहिलं असेल. आत्याबाईनं हे मागच्या वेळेला चूल टाकली होती, ती चूल आता पेटून चालू केली. बाहेरही एक चूल आहे, थोडंफार बाहेरच्या चुलीवरही केलं जाते आणि थोडंफार अंदरच्या चुलीवरही केल्या जाते. तर इथं स्वयंपाका थोडं म्हणजे जास्त स्वयंपाक बनवला नव्हता म्या. पहिले म्हटलं एक दोन तीन पोळ्या टाकून पहिले मामाजीला वाढून देऊ, ते त्यांचं झालं की मग नंतर आपलं करू. आता हे स्वयंपाक त्यांना वाढून तर दिलं, आता समोरची प्रोसिजर होती, हे वाढून तर दिलं, पण आता सध्या बनवायची होती मला चिलीची भाजी. तर हे चिलीच्या भाजीसाठी पहिले तर म्या तेल टाकलं, तेलात लसण टाकला बारीक कापून, त्याच्यात कांदा टाकला. आता जास्त वेळ असं शूट होत नाही, कारण चुलीवर जसा माझा फोन ठेवला चुलीच्या साईडनं तर एकदमच वाफ त्या फोनला लागत जाय, तर त्याच्यानं माझा फोन थोडासा दूरच ठेवला. तर इथं कांदा, टोमॅटो, जिरं, लसण हे सगळं तेलात टाकलं, ते चांगलं परतू दिलं. परत म्हणजे परतू दिल्यानंतर मग त्याच्यात थोडंसं ब्राऊन होऊ द्यायचं, कांदा शिजला पाहिजे असं शिजू द्यायचं. मग त्याच्यात हळद, मीठ आणि मिरची पावडर हे टाकून द्यायचं. आता मिरची पावडर आमच्या घरी थोडीशी जास्त खातात, म्हणजे तिखट खातात, म्हणून ते भाजी भाजीत मिरची पावडर थोडीशी जास्त टाकली. आता इथं चिलीची भाजी हे बारीक कापून घेतली, धुवून घेतली आणि धुतल्यानंतर ते त्या तेलात सोडून दिली. आता हे शिजेपर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे गोष्ट म्हणजे वेगळी नाही आहे काही. जे तुरीची डाळ बनवली होती लास्ट टाईम, तुरीची डाळ जे बनवली होती तर ते गाळल्यानंतर जे पीठ उरते त्या पिठापासून हे भाजी बनवल्या जाते. म्हणजे वंडाचं बेसन, म्हणजे आमच्या इकडे जसं म्हणतात वंडाचं बेसन. तुमच्या इकडे काय म्हणतात या भाजीला किंवा या बेसनासोबत जे करतात त्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारचं ते कुटाचं आहे. तूर जे होती त्याचं डाळ केली होती, डाळ केल्यानंतर जे गाळलं होतं तेव्हा ते पीठ पडते ना, त्या पिठासोबत ही भाजी बनवल्या जाते. सा एक नंबर लागते. सासूबाईला ही भाजी लय आवडते, त्याच्यासोबत आम्हालाही आवडते म्हणून आम्ही खातो. तर इथं तेच भाजी याच्यात टाकली होती. तेल जास्त टाकायचं कारण तो पीठ टाकायचं असते म्हणून. ठीक आहे, इथं सगळं फिरून घ्यायचं, थोडा वेळ झाकण ठेवायचं, शिजून घ्यायचं आणि शिजवल्यानंतर मग ते खायला घ्यायचं. पण जाव जास्त जाड लावायचं नाही, म्हणजे तुम्ही गॅसवर करत असाल तर एकदम जाव कमी करा, चुलीवर करत असाल तर एकदमच काळ्या बाहेर काढून घ्या, कारण जेवढा इस्तो असते त्याच्यातच ही भाजी होऊन जाते, नाहीतर शक्यतो ही भाजी जळण्याचं जास्त चान्सेस असतात. तर ही भाजी कशी वाटली, मला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.